ओ ओ उठा, ओ उठा. कालपासून नुसती छाती धडधडता तुमची, बाकी काय हलणार नाही तुमचा. उठा ओ. ए बाबू, अरे तू तरी सावकाश कायदा कर, नाही तर एका घरात दोघ दोघ जण जाग्यात नको रे.
गे आई काय बोलतो मी असं आहे अजून आणि हे वाचत.
काय रे? ओ ओ
तात्यानू, ओ तात्यानू,
ओ ओ उठा ओ. अहो माका हाक तरी मारा तुम्ही, हाक तरी मारा.
काकू, ओ काकू, काकू,
तू नको बाय हाक मारू माका, त्यांका मारून दे हाक.
काकू, वाईट घोटभर चाय तरी घ्यावा. तुम्ही घ्या.
चाय चाय नको घे बाय, नको. ह्या माणसान कालपासून पाण्याचो घोट नाही घेऊ का, आणि मिया काय कायदाशी नाही कशी उतरात माझ्या घशाच्या खाली. आणि माझो बाबू काय अक्कर माशी हा, नको घे बाबा.
घेवा घ्या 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 घ्या.
नको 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 नको
बाबू काय कर?
गे आई थांब गे.
हो खांडेकरांनो, हो.
ओ उठा ओ.
आरडतच काय मेल्या, तुका माहिती नाही?
काय झाला? काय
अरे तात्यांची तब्येत बरी नाही.
काय सांगता?
मी सांगतो आता आपण एका जरा बघून जाऊया. चला येवा.
होय होय, चला चला.
येवा येवा येवा.
वहिनी, ये वहिनी.
ओ
बाबू कसो बरो बा?
ओ उठा ओ.
तात्यानू, ओ तात्यानू, तात्यानू,
काय हो?
बाबू डॉक्टर काय बोलले?
शापच गेली, शाप गेली.
काय नाही नाना, डॉक्टर बोलले सगळं देवाच्या हाती दा.
काय सांगतं काय? देवाच्या हातात बोलले मा, देवान हात वर करूक नाही येत ना?
हो नाना,
नाही तसा नाही, म्हणजे सगळं काय व्यवस्थित ठीक होय.
ना काय काय ठीक होणार नाही. कालपासून साधं हो की चू नाही करू का, कोणाच्या हाकेक साधं ओ नाही देणं.
सांगतो काय
नाना तुमका सांगतोय, आमच्या तात्यांका हैसर हैसर व्हाळात बसायची सवय आहे, म्हणून मी त्यांना काल खळ्यात घेऊन इलोय.
होय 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 होय.
हा
म्हटलं व्हाळाचा आवाज आहे का उठतीच तरी, पण नाही हो, हाकेक साधं ओपन नाही देणं.
तात्यानू, ओ तात्यानू, तात्यानू,
बघलं पेरा मागता त्याला माझा तुंतुना करा त्याच्यातली गत. मरेनो मरेनो तोंडाने हाक मारतात.
आता काय झाला? मग कसो मारायचो?
अरे काळजान हाक मार, काळजा पण मात मारलं तर काळजापर्यंत पोचात त्यांच्या.
ओ नानानू, तो मारायचो कसो ह्या तरी सांगा.
आपण परमेश्वराक हाक मारताना काय करतो?
हो तर आपण भजन करतो
मग आता भजनच करूचा ना.
असं म्हणतात.
तात्यांचं भजन किती आवडतं माहिती आहे ना?
हो नाना, ह्या बरोबर म्हटलास तुम्ही.
मग तात्या तुझी भजन, भजन तुझी तात्या, या समीकरण पंचक्रोशच माहिती आहे.
होय होय होय
हा मात्र बरोबर.
मग भजनच करूचा आता.
होय.
तात्यानू, तो त्या पडोळेकरांकडे भजन येतात.
अगे बाय माझे माणूस उठते माझे.
बघलं नुसता भजनाचा नाव काढून माणूस फडफडलो. मग भजनच करू आहे ना आता.
होय होय.
होय तो मी काय म्हणतो, त्या पडोळेकरांकडे तेरायचा भजन आणि हो माणूस होय जितो. मग आपण ता भजन होय केलो तर
चला चला करूया
हो, ही चांगली आयडिया, ही चांगली आयडिया.
चला चला मग बसा बसा भजन करा.
चला चला, करा करा मग.
सुरुवात करूया.
ते बसा बसा चालू.
बाबू सुरुवात करतो.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की हरी हर
जय. देव
जागेवाले की जय जय जय
जय जय राम
हरी जय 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 राम कृष्ण हरी जय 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 राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी जय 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 राम.
ए, थांबा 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 थांबा.
जय जय जय
अरे हे बघा तात्या मान नव्हतं मान नव्हतं.
ए तात्या नाही घ्या गप्प बस. तू हलतो की खाट हलता? हेंक वाटतं तात्या हलतात.
नाही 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 रे बाबा,
गप्प बस, खाली बस आधी,
काकी खाली
काकी काकी खाली बस,
खाली बस तू.
बस, काकी खाली बस, खाली
बसतोय बाबा, मी
खाली बस.
बस, बस बस
मुद्दाम नाही केलंय बाबा, मुद्दाम नाही केलंय रे बाबा.
ए बाबू भजन लावू नको, भजन चालू ठेव.
भजन चालू ठेव.
राजा
तात्याने पाय हलवले नाही.
बघलास, नुसता भजन ऐकल्यावर माणसानं पाय हलवल्या आणखी काय काय हालय सांगता येत नाही.
बाबा पाय हलवल्यानी.
तेव्हा भजन चालू ठेवा.
भजन चालू ठेवा, चालू नका.
भजन
हलविला पाय तात्यानी, हलविला पाय तात्यानी, हलविला पाय तात्यानी. हलविला बाई, हलविला बाई, हलविला बाई हो, हलविला बाई, हलविला बाई, हलविला बाई हो, हलविला.
अरे बाबा,
अरे तात्यांची काय काष्टी नसतो.
अरे बाबू तुझा बाबूच म्हणजे काय लंगोट वाटलो.
बाबा सावकाश रे बाबा, सावकाश.
काय काय करतो?
नाही नाही रे बाबा, नाही.
जीव घेतो काय त्यांचं? हे सगळे भजन करून त्यांना परत आणतात, त्यांना परत पाठव.
अरे बाबा नाही रे दिला, मी या फक्त वाईट गिरकी मारले रे बाबा, मुद्दाम नाही केलं.
घे काकी ती आधी गिरकी मारलं पण तात्या कैचीच सापडले त्याचा काय?
हो नाही नाही रे, मुद्दाम नाही करू.
मग
हा बघा भजन भजन बंद करू नको, भजन बंद करू नको.
भजन करून करून हा बघा, दोन वेळा भजन केलास आणि उठून बसलो.
तात्या तात्यांचं गजर, गजर म्हणजे तात्यांचा आवडतो, तो तो घेऊया.
चल ये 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 ये.
येवा येवा.
गजर रे बाबा, गजर.
अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, भरली चंद्रभागा, अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, कसा येऊ सांग पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, कसा येऊ सांग पांडुरंगा.
अरे
येऊ घेत काय?
अरे अरे मोऱ्यांच्या अगोदर तात्यांका, तात्यांच्या अगोदर मोऱ्यांका घ्यावा रे. वर जाते.
अरे डॉक्टरांका बोलवा रे, डॉक्टरांका बोलवा.
अरे वाशेडानू, अरे मूळ उत्तर पत्रिका होई राहुली, तुम्ही पुरवणी घेऊन गेला.
धरा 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 धरा. चला
गे काय काय करतो? माहेरात जा, मामाकडे जायचं, थांबा नको.
नाहीतर काय.
नको बाबा, नको नको, मी आपलं होय बसतोय वाय.
काकी काकी तू होय बस.
बस बस, पहिली बस, पहिली बस
होय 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 बस.
थांबा
बस, शांत बस, शांत बस.
बस होय बसतोय.
थांबा पोरांनो, गोंधळ नको, गोंधळ नको.
बरोबर,
दोन वेळा भजन करून माणूस उठलेलो असा. रात्रभर भजन केलास. मी सांगते लिहून घ्यावा. रोज सकाळी उठला स्वतःचा चिंपाट घेऊन परताक जातो लो.
ह्या बरोबर हा.
लिहून घ्यावा. तो भजन चालू ठेवा,
भजन चालू ठेवा, भजन चालू ठेवा.
तात्याची गवळण ना, तात्याने
भजन चालू ठेवा.
हा
माका शिकवले नाही ती ती म्हणा.
एक एक
ये ये
मन बाबा, मन मन मन.
कृष्ण तुला मी ताकीद करते, कुणाच्या घरी कधी जाऊ नको. तुला मी ताकीद करते, कुणाच्या घरी कधी जाऊ नको. जाऊ नको नंदलाला, जाऊ नको नंदलाला, जाऊ नको नंदलाला, जाऊ नको नंदलाला. तुला मी ताकीद करते, कुणाच्या घरी कधी जाऊ नको. तुला मी ताकीद करते, कुणाच्या घरी कधी जाऊ नको. जाऊ नको नंदलाला, जाऊ नको नंदलाला, जाऊ नको नंदलाला, जाऊ नको नंदलाला. कृष्ण तुला मी ए, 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 तात्या वाळत पडले, तात्या वाळत पडले.
देवा गेले तात्या गेले.
ताते वाडात पडले.
तात्या वाळावर पडले, आता समुद्रात जाऊन गावतले.
तात्या, ओ तात्या,
आता काय करूया, तात्यांचो हया अंत्यसंस्कार करूया आणि मोकळं करूया.
करून टाकूया, करून टाकूया. हा.
आम्ही जातो आमच्या गावा, आम्ही जातो आमच्या गावा, जातो
हॅलो हॅलो, हे खूपच छान या ठिकाणी यांनी सादर केलेले सादरीकरण खूपच छान.
या स्किटमध्ये जे भाग घेतलेले कलाकार आहेत ते सगळे आमचे माजी विद्यार्थी आहेत. त्यामध्ये उदय सुकाळे, त्यानंतर राहुल गावडे, विवेक गावडे, त्याचप्रमाणे या ठिकाणी अश्विनी सुकाळे, रुचिता गावडे, संदेश गावडे आणि मी स्वतः अशा प्रकारे तुम्हाला हसवण्याचा कार्यक्रम केलेला आहे. एकदा आमच्या कलाकारांसाठी जोरदार टाळ्या होऊन दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.